पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत चोपडा येथील साडेतीनशे वर्ष पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात घटस्थापना दर्शनासाठी भाविकांची गर्दी जळगाव जिल्ह्याच्या चोपडा शहरातील सुंदर असं साडेतीनशे वर्ष पुरातन आनंदी भवानी मातेचं मंदिरात विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली नवरात्रच्या पहिल्या दिवशी घटस्थापनाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर महिलांसह भाविकांनी गर्दी केली आहे या पुरातन आनंदी भवानी मातेच्या मंदिरात आपल्या मनोकामना पूर्ण होत असल्यानं चोपडा शहरासह महाराष्ट्रभरातून नवरात्रमध्ये नवरात्र मध्ये आनंदी भवानी मातेच्या दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर येत असतात नऊ दिवस महिला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी असते आजपासून नवरात्र उत्सव आपला सुरू झालेला आहे आणि परंपरेप्रमाणे सर्व तालुक्यातील मंडळी भवानी मंदिरात आई भवानी मंदिरात या ठिकाणी भेट देतील आई भवानी दरवर्षाप्रमाणे चोपडा तालुक्यावासियांना आशीर्वाद देतील पण यावर्षी अतिपावसामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे तर मी याप्रसंगी आई भवानीला विनंती करतो आई भवानीला प्रार्थना करतो की सर्व शेतकऱ्यांकडे आई भवानीने लक्ष द्यावं शेतकऱ्यांचे दुःख कष्ट सहन करण्याची त्यांना शक्ती देवं ते आनंदी होत हीच याप्रसंगी मी आई भवानीला या ठिकाणी प्रार्थना करते सर्वप्रथम साऱ्या चोपडावासीयांना महाराष्ट्राची कुलस्वामीने आराध्य दैवत आई भवानीच्या चरणी त्रिवार वंदन करतो साऱ्या चोपडावासियांना या नवरात्र उत्सवाच्या आणि द्रस दसराच्या उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो श्री आनंदी भवानी संस्थान चोपडा यांच्या वतीने आई भवानीच्या चरणी वर्षभर सेवा वाहिली जाते सारे वा संस्थांचे म संस्थांचे सारे सदस्य चोपडावासियांच्या सेवेसाठी तत्पर असतात आई भवानीच्या चरणी सारे चोपडावासीय आपल्या दुःखाची गाराणे जी असतील समस्या असतील त्या मांडतात आणि आई भवानी त्या सर्वांच्या हाकेला धावून येते साऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करते आणि असंच आनंद या आई भवानीने सतत या चोपळावासियांवर आशीर्वादाचा हात सतत राहू द्यावा हीच मी आईच्या चरणी प्रार्थना करतो नमस्कार जय मातेश्वरी आई आडवी भवानी माता ही आमच्या मल्हारपुऱ्याची पूर्ण सर्व म्हणजे वाघ परिवाराची तर दैवत आहेच आहे तर पूर्ण मल्हारपुरेवासी यांची दैवत आहे आणि जेव्हा दोन हजार सहामध्ये महापूर आला होता सर्वीकडे पाणी गेलं होतं पण आई आणि मातेने आमच्या मल्हापुऱ्यात एवढीचही म्हणजे पाणी दिलं नाही त्याच्यामुळे एवढी ती तीनशे वर्षापूर्वी ती माता आहे तिचं जे सत्व आहे ते म्हणजे जवळजवळ म्हटलं तर पूर्ण महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल आणि चोपळा तालुकावासियांसाठी सुद्धा तिचं दैवत खूप चांगलं आहे आणि ती म्हणजे काही नवस मानला तिला तर तो ती माता तुमचं पूर्ण करते अशी ही आमची भवानी माता आहे तरी मला पूर्ण जेवढे आता तोपडा वाच्योपडा तालुक्यात जेवढे वाचले असतील त्यांना माझी नम्र विनंती की सर्वांनी आमच्या मातेचं दर्शन घ्यावं नवरात्र उत्सव अंग या देवीचा उत्सव या ठिकाणी प्रारंभ झाला दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी प्रारंभ झाला हे खूप स्वयंभू पुरातन मंदिर आहे आणि याच्या परंपरा पूर्ण पूर्वीपासून जे विधिवत चालू आहे आणि या ठिकाणी हा जो जल्लोष असतो नवरात्राचा भवानी मंदिरामध्ये सगळे अति आनंदाने सगळे सेवा करतात आणि सगळ्या उत्सवाचा लाभ घेतात आणि या ठिकाणी विधान असं आहे की रथाचं सुद्धा अभिषेकाचं या ठिकाणी स्थान म्हणलं गेलं आहे रथाच्या दिवशी सुद्धा या ठिकाणी येतात आनंदी मातांना भेटायला येतात आणि या ठिकाणी अभिषेक या सर्व सगळं पूजन करून पुन्हा आपले मार्गस्थ उठतात अशा प्रकारे हा नवरात्र शारदीय नवरात्र उत्संग उत्सव या ठिकाणी हा प्रसन्न वातावरण आहे परंपरेनुसार पार पाड आम्ही सगळे लोक आपली मंडळाचे भावानी मंडळाचे संपूर्ण लोक आहे ते आनंदाने पार पाडतो आज नवरात्र उत्सव पहिला दिवस तर आनंदी भवानी माता आमची मल्हारपुरा तीनशे वर्ष पूर्ण जुनी मंदिर आहे त्या मंदिराच्या जिर्लोरधार काही वर्षा पूर्वीत आला तरी हे संस्थान हॉल चोप्रा शहराचे तालुक्यातली लोक या ठिकाणी नऊ दिवस येतात व देवीचे दर्शन घेतात सर्वांना आशीर्वाद देते देवी तरी सर्व भाविकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा विधी करत आलेलो आहे आमचं हे ग्रामदैवत आहे सगळे मल्हार गोव्यावासी आम्ही आई भवानी मात्यांचा मी त्यांच्याबरोबर वाहते एक, एक आदिशक्ती माता आहे आणि आम्ही त्यांची कायम रूपी अशीच सेवा करत राहू ही आमचे पाकपरिवाराचे व मला